आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Mobile व घराचे कर्ज फेडण्यासाठी एकाने मित्राच्याच घरी घरफोडी केल्याचे उघडकीस आले आहे. नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक व दोनच्या पोलिसांनी चौघांना अटक केली असून त्यांच्याकडून अडतीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. शहर पोलिसांनी पंचवीस किलोमीटर अंतरावरील सीसीटीव्ही तपासात चोरट्यांचा माग काढला. पखाल रोडवरील गुलशन कॉलनीतील रहिवासी अंजुम बिस्मिल्ला कुरेशी यांच्या घरी चोवीस ते सव्वीस मे दरम्यान चोरट्याने घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने व दोन लाख रुपयांची रोकड असा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक व दोनच्या गुन्हे शाखेने परिसरातील सीसीटीव्ही तपासात दोन चोरट्यांची ओळख पटविली. सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरापर्यंतचे सीसीटीव्ही तपासात चोरट्यांचा माग काढला. त्यानुसार नावीद अल्ताफ हाशमी वय पंचवीस राहणार द्वारका नगरी, शहेबाज जावेद शेख वय एकोणतीस राहणार वडाळा रोड, उत्तम धोंडीराम मुंजे वय तीस राहणार पेगलवाडी तालुका त्र्यंबकेश्वर व महेश मधुकर व्यवहारे वय सत्तावीस राहणार त्र्यंबकेश्वर यांची ओळख पटली. दरम्यान पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, मुख्तार शेख यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर ते पहिने रोड दरम्यान सापळा रचण्यात आला. एम एच शून्य पाच ई जी बेचाळीस अठ्ठ्याण्णव क्रमांकाच्या कारमधून पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेत त्यांच्याकडून सुमारे वीस तोळे दागिने, चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली वाहने व मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, हिरामन भोये यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, महेश साळुंके, राहुल पालखेडे, प्रकाश महाजन, रमेश कोळी, आप्पा पानवळ शेख यांनी केली. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.